दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीकरिता भारत सरकारतर्फे स्वच्छ भारत अभियान राबवण्यात येत असून thirty seven C R P F battalion Pranhita अहेरीतर्फे जनजागृती कार्यक्रमाद्वारे भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी रॅलीत मान्य धर्मरावबाबा आत्राम, अन्न व औषधी निर्मिती मंत्री, महाराष्ट्र राज्य यांची आवर्जून उपस्थिती होती. या प्रसंगी स्वच्छता अभियानद्वारे लोकांना मान्य धर्मबाबा यांनी संदेश देण्यात आलेले आहे.
तर भारत स्वच्छ अभियान अंतर्गत दिनांक चौदा सप्टेंबरपासून हा जो सप्ताह सुरू झालेला आहे भारत स्वच्छ अभियान अंतर्गत, तर लो लोकांसाठी आपला का संदेश राहील सर?
म्हणजे माझं इतकंच म्हणणं आहे की जे नाईन बॅटालियन आणि सदतीस बॅटालियनच्या माध्यमातून आज आपण अ, स्वच्छ भारत अ, मी आपला जे मिशनच्या अंतर्गत आपण सप्ताह आपण साजरा करत आहोत. पंधरा चौदा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत हा कार्यक्रम आहे आणि पूर्ण या राज्यामध्ये राहणाऱ्या लोकांना मी इतका संदेश देतो की आपण आपला गाव स्वच्छ ठेवला पाहिजे, आपला घर स्वच्छ ठेवलं पाहिजे, तर आपलं राज्य स्वच्छ राहील आणि राज्य स्वच्छ झालं तर देश स्वच्छ राहील आणि आरोग्यसुद्धा चांगलं राहील. या दृष्टिकोनातून सुद्धा माझ्या सगळ्यांना संदेश आहे की आपण सगळं परिसर स्वच्छ ठेवा आणि आपला अ, आपला कोणत्याच प्रकारचा जीवनाला धोका होणार नाही.